तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता आता आतला परिसर आपण व्यवस्थित झाडून घेतलेला आहे. हे बघा, मी आतापर्यंत तीन चार वेळेस लाईव्ह आलेला आहे. प्रत्येक लाईव्हमध्ये एक प्रश्न असतोच. अजून दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक तिसऱ्या चौथ्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न असतो, तो म्हणजे गोचिड वा पिसवा. काहीचा प्रश्न असतो की आमचे लहान पिल्लू आहे आणि त्याला पिसा वगैरे झालेले आहेत, आणि काहीचा प्रश्न असतो आमच्या शेळ्यांचा कानाला वगैरे भरपूर प्रमाणामध्ये गोचिड वगैरे होतात, तर काहीतरी उपाय सांगा, प्रभावी उपाय सांगा. हे बघा, पहिली तर गोष्ट मी सांगतो की गोचिड वा पिसवा होतात कुठं, त्याचा विचार करायचा. कुठं होतात? घाणीमध्ये. जर तुम्ही जर व्यवस्थित जर आपल्या फार्ममध्ये जर स्वच्छता जर नाही ठेवली, जर त्यांची जर राहण्याची जर सोय जर नाही केली तर ते येत नाहीत मित्रांनो. दुसरी गोष्ट, येऊच नाही म्हणून काय करू शकतो त्याच्यासाठी आता बघा इथं चुना, हा चुना आहे आणि हे बघा ब्लीचिंग पावडर, दोन्ही मिक्स करायचं. हे बघा, सत्तर ऐंशी रुपयाला थैली भेटत असते पाच किलोची, पन्नास साठ रुपयाला ब्लीचिंग पावडर असते. दोन्ही थोडंसं मिक्स करायचं मस्तपैकी. अजून ह्याला काय करायचं आता बघा आतमध्ये इथं आपला परिसर बंदिस्त, हे बघा पूर्ण म्हणजे सगळं मुताडानं वल्ल झालेलं असतंय. दुसरी गोष्ट म्हणजे काय, उन्हाळ्यामध्ये आणि आपण हिवाळ्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मारू शकतो. दोन पद्धती आहेत आपल्या निर्जंतुकीकरण करण्याच्या, एक पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी आणि दुसरं म्हणजे चुना आणि ब्लीचिंग पावडर मिक्स करून, किंवा नुसता चुना जरी मारला तरी चालतंय. बघू शकता आता तुम्ही पावसाळ्यामध्ये वरून पण म्हणजे पाऊस असणार, खाली म्हणजे परिसर ओला होणार. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, आता शेळी ज्यावेळेस खाली बसत असते त्यावेळेस पहिल्यांदा तिचा कास टेकत असतो, छाती टेक टेकत असते पिल्लांची, त्याच्यामुळे होतंय काय, सर्दी वगैरे शंभर टक्के होणार हो, ह्या गोष्टी लक्षात असू द्या. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण निर्जंतुकीकरण करत असतो त्यावेळेस आपण काय काय वापरायचं, चुना वापरायचा. हे बघा, मी शेळीपालन करीन आणि पण एकही रुपया सुद्धा आपण खिशातून घालणार नाही, फक्त शेळीपालनातून पैसेच काढन मी, फक्त प्रॉफिटच काढा, असा जर तुम्ही जर उद्देशानं जर ह्या उद्देशानं जर शेळीपालन जर करत असाल तर ते म्हणजे चुकीचं आहे, तसं होऊ शकत नाही. शेळीपालन काय कोणत्याही धंद्यामध्ये जावा तुम्ही, पैसे इन्व्हेस्ट करणंच आहे भाऊ तुम्हाला, एक गोष्ट लक्षात असू द्या कायमस्वरूपी. हे बघा, कालच मी आता कॅल्शियम आणलेलं आहे एक लिटर, कालच कॅल्शियम आणलेला बोकडांना वगैरे. पण ह्या कॅल्शियमचा रिझल्ट जर मला घ्यायचा असेल तर म्हणजे आधी आपण म्हणजे आपला गोठा तरी व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना. समजा तुम्ही कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन हजार हजार बाराशे बाराशे वापर चालू तुम्ही जर जर लहान लहान पिल्लांना व जर तुमच्या जर पिसा झाल्या, मला कमेंट आलेली होती आमच्या पिल्लाला पिसवा झाल्या, मग काय फायदा होणार आहे का तुम्ही सांगा त्याचा मल्टीव्हिटॅमिन आणि हे न्यूरोकाइंड प्लस आणि मल्टीस्टार वापरून. म्हणजे कसं आहे ते पालते घागरीवर पाणी घातल्यासारखं आहे, तुम्हाला रिझल्टच भेटणार नाही त्याचा. त्याच्यामुळे बघा शेळीपालनामध्ये कोणत्या तरी एकाच गोष्टीवरती जास्त भर देऊन चालत नाही मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागत असतो शेळीपालनामध्ये. कारण एकतर आपलं बंदिस्त शेळीपालन, बंदिस्त शेळीपालन म्हणलं नियोजन व्यवस्थित केलं तर शेळीपालन सक्सेस होते. कित्येक फार्म बंद पडलेले आहेत त्याचा आपण विचार करा तुम्ही अगोदर. त्याच्यामुळे बघू शकता आता अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय तुम्हाला सांगतो का, रोज रोज करायची त्या गोष्टी. सकाळीच रक्षक पावडर लावून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो सुद्धा, रक्षक पावडर उरलेला आहे थोडंसं.
म्हणजे कसं आहे, महिन्यात दोन महिन्याला हे बघा गोचिडवा पिसवा झाल्यावर करायचं नसते बरं काय, होऊ नये म्हणून महिन्यातून दोन महिन्यातून एक वेळेस हे बघा रक्षक पावडर असं भेटते, पंधराशे रुपयाला पूड भेटत असते, आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे काय तितका प्रॉब्लेम होत नाही, त्याच्यामुळे काय होणारच नाही, पहिली गोष्ट लक्षात असू द्या. त्याच्यामुळे महिन्या महिन्या दीड महिन्याला मस्तपैकी सर्वांना लावून घ्यायचं आपलं रक्षक पावडर वगैरे, आणि पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला आपला चुना वगैरे मारून घ्यायचा. पोटॅशियम आता ऊन वगैरे चांगलं बाहेर आहे, पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मारून घ्यायचं, मस्तपैकी वाळून जातं एक दोन तासामध्ये ते. असं नियोजन करत चला मित्रांनो शेळीपालनामध्ये. आता बघा तुमच्या पुढेच मी तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त नियोजन आहे. आता ह्या ठिकाणी बघा, म्हणजे कसं आहे, आपण जे म्हणतो ना पिल्लांना गुडघी झाली किंवा लसीकरणावर काहीतरी रोगराई येणं, साथीचे आजार येणं, काहीतरी मस्टॅटिस हो हे हो, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी ह्या सत्तर ऐंशीच्या थैलीमुळे नाहीशा होत असतात, ह्याचं निर्मूलन होत असतं मित्रांनो. कुठेतरी मग तुम्ही काय करता, महागडी इंजेक्शन घ्यायला हजार रुपये तुम्ही खर्च करता हो, तो विषय वेगळा. पण ह्या ठिकाणी जर होऊ नये म्हणून थोडंसं जर व्यवस्थापन केलं, काहीतरी नियोजन केलं तर चांगलीच गोष्ट आहे ना. त्याच्यामुळे बघू शकता आता तुम्ही मस्तपैकी असं पावडर आपण मारून घ्यायचं असते बघा, एकदम जबरदस्त. आता बघा ह्याच्यानं होतंय काय, निर्जंतुकीकरण व्यवस्थित होतंय, जनावर निरोगी राहतात, मच्छर हे ते प्रादुर्भाव होत नाही चिरटांचा वगैरे. त्याच्यामुळे असं आपल्याला निर्जंतुकीकरण करून घेणं गरजेचं आहे. आणि जे कंपाऊंड आहे ना त्याला व्यवस्थित पावडर वगैरे मारून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून हे बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेरची रोगराई आपल्या फार्मवरती येऊन ठेपणाऱ्या कोणत्याही ऋतूमध्ये वापर करू शकता तुम्ही, ताण घेण्याची काही गरज नाही. आपलं आहे पूर्ण बंदिस्त शेळीपालन, म्हणजे कसं इथं रात्रभर शेळ्या असतात, दिवसभर पण पिल्लं वगैरे राहतात, त्याच्यामुळे निर्जंतुकीकरण करून घेणंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन पद्धती आहेत, तुम्हाला पोटॅशियम परमॅंगनेट सुद्धा दाखवतो मी. तर बघा हे बघा वीस रुपयाची पोटॅशियम परमॅंगनेटची पूड भेटत असते मित्रांनो. हे बघा आपण ते गुटखा सुपारी हे जे करतो ना ते भरपूर महाग असते, ते वीस रुपयाला चार चार पाच पाच गुटखा वगैरे खाण्यापेक्षा वीस रुपयाला पूड भेटत असते पोटॅशियम परमॅंगनेटची. चार वेळेस निर्जंतुकीकरण होते तुमचं वीस बाय वीसच्या शेडचं. म्हणून म्हणतोय मी व्यवस्थित नियोजन करा. दुसरी गोष्ट, समजा गोचिडवा पिसवा झाल्या बाबा आमच्या फार्मवरती, मग आता आम्ही का चुनाच मारायचं का, का हेच करायचं का, हे आहे ना तुमच्याकडे, हे काय आहे बघा तुम्ही बघू शकता, हे पंप भेटते तुम्हाला दुकानामध्ये, हे आणायचं, ह्याच्यामध्ये टाकटिक औषध व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आणि चरायला सोडायचं घंटा दोन घंटे बाहेर. तुम्हाला टाकटिक पण दाखवतो मी, आता मध्ये असेल टाकटिक पण औषध भेटत असते, त्याचा पण जबरदस्त रिझल्ट आहे. जर गोचिडवा पिसवा झाल्या तर टाकटिक वापरायचं, आणि होऊ नये म्हणजे तुम्ही जर काही करायचं असेल तर चुना आणि पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी. आता ह्याच्यानंतर तर माझी काय मानसिकता नाही मित्रांनो गोचिडवा पिसवावरती व्हिडिओ बनवण्याचा. आतापर्यंत पाच ते सहा व्हिडिओ झालेले आहेत, तरी सुद्धा बऱ्याच जणांचं म्हणजे फार्म बंद वगैरे पडतात. खरंच फार्म मी ऐकलेला आहे एकाचा फार्म बंद पडलेला आहे मित्रांनो गोचिडवा पिसवामुळं, कारण जनावरच रुजू येणार नाही, ते काय केस गळती हो हे हो ते हो असते, डोक्याला ताण होऊन जाते. आता बघा तुम्हाला खरं सांगतो म्हणजे काय, विषय नियोजनाचा असतो. जर तुमची जर मेहनत करायची जर तयारी असेल, शेळीपालनातून पैसा काढणं म्हणजे तितकं म्हणजे सोपं नाही मित्रांनो, आणि तितकं अवघडही नाही. व्यवस्थित जर नॉलेज घेतलं तुमची जर म्हणजे तुमच्या स्वभावामध्ये असलं की बाबा आम्ही काय कुठून तरी काहीतरी कायमस्वरूपी शिकत असतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला काहीच अडचण होणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आपण निर्जंतुकीकरण करतोय आता ब्लीचिंग पावडर आणि आपलं ह्या ठिकाणी आपण हिंडॉल पावडर वगैरे वापरू शकतो. आता आमच्याकडे हिंडॉल हिंडॉल पावडर भेटलेलं नाही, त्याच्यामुळे आता आपण हा तोडगा काढलेला आहे. जबरदस्त एकदम रिझल्ट आहे बरं, काहीच लक्षात असू द्या. त्याच्यामुळे अशा पद्धतीने निर्जंतुकीकरण करून घ्या. तुमचा कोबा असो, फरशी असो किंवा तुमचं सारवायचं वगैरे असो का खाल्ला परिसर, तर अशा प्रकारे निर्जंतुकीकरण करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही पण करून घ्या व्यवस्थित, जेणेकरून कसं आहे शेळीपालनामध्ये चांगला रिझल्ट भेटत असतो. अहो इतकुसं पिल्लू तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा आपलं शिरोही क्रॉ क्रॉसचं पिल्लू आहे. हे बघा, ही याचा व्हिडिओ मी टाकलेला नव्हतो का लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनाच्या सणामुळे मला शूट करता आलं नाही. हे बघा बोकड आहे. एवढ्या पिल्लाला समजा मला एक सांगा, जर ह्याला जर पिसा झाल्या, गोचेड झाल्या तर किती म्हणजे चुकीचं आहे होते, काय बोलायचं सांगा. एवढं जबरदस्त छान पिल्लू आहे. आज काय झालं, हा निर्णय मी का घेतला माहिती आहे का, अचानक ह्याच्या डोळ्याला एक गोचीड दिसला मला बारीक, आणि सकाळी डोळा थोडासा सुजला होता. त्या ठिकाणी मी लगेच तंतोतंत मी लगेच प्रथमोपचार, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, प्रथमोपचारावरती भर द्यावं, दुसरं काहीच नाही शेळीपालनामध्ये. शेळीपालन अजिबात अवघड नाही, फक्त प्रत्येक गोष्ट वेळेला वेळेला तुम्हाला करता आली पाहिजे. आजची गोष्ट उद्यावर जर जर ढकलण्याचं जर तुमचं जर नियोजन जर असं जर असेल तर मग नाही, मग शेळीपालन पुरत नाही मित्रांनो. कारण एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, शंभर फार्ममधून कमीत कमी एक दहा ते पंधराच फार्म सक्सेस झाले आहेत आतापर्यंत. ह्याचा तुम्ही विचार करा. त्याच्यामुळं काय आहे, नियोजन काय असलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित तुम्ही अभ्यास अभ्यास करत चला. आणि हो बघू शकता आता मस्तपैकी असं आपण निर्जंतुकीकरण करत आहे. तर ठीक आहे, याच्याविषयी काय अडचण असेल तरी विचार विचार चला. आणि हे दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे काय, ब्लीचिंग पावडर आणि हे चुना जे आहे ना हे भेटत असते हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटत असते, मेडिकलमध्ये नाही, हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटत असते, सगळीकडे असते, काय ताण घ्यायची गरज नाही, लय महाग नाही. सत्तर ऐंशी रुपयाला पाच किलोची बॅग भेटते आणि ते काय पन्नास रुपये पन्नास साठ रुपयाला एक पाकिट भेटते. दोन्ही मिक्स करून मारून टाकायचं मस्तपैकी पावडरमध्ये. त्याच्यामुळे का ताण आहे का सांगा मला, म्हणजे कसं आहे व्यवस्थित नियोजन होते. आणि हो, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि ते काय हाय पाणी काय तर आले बाई इकडं स्लाइड करून ते पण करा. हे यूट्यूब रोज नवीन काहीतरी काढतंय, आमच्या डोक्याला ताण आहे नुसता. बघू शकता तुम्ही मस्तपैकी नियोजन चालू आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.